श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री Devi Mahatmya यामधील अध्याय 5वा श्रवण करणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री Devi Mahatmya Adhyay 5. श्री गणेशाय नमः. मेधा म्हणे सुरत राजा, मार्कंडेय सांगे शिष्यवर्या, सूत बोले शौनकादिकी आचार्या, सावधान परिसावे. आता महासरस्वती आख्यान सांगतो मी तुम्हाला गुण, हा तिसरा अवतार पूर्ण नवाध्याय जाणीजे. हे भगवती चरित्र निश्चित, श्रोत्या वक्त्यासी करी पुणित, अधिकाधिक तृष्णा वाढत यांच्या श्रवण पठणाची. असो पूर्वी शुभ निशुभ सुर, दोघे दयाद महाक्रूर, देवांचे शत्रू अनिवार, पराक्रमी झाले संग्रामी शोभतो म्हणून शुभ ऐसे नामाभिधान, त्याहून तो जो अत्यंत शोभायमान निशुभ म्हणती तयासी. ते कामरूपी दोघे असुर, त्याही त्रैलोक्य जिंकले सत्वर, जिंकोनिया देवनिकर यज्ञभाग घेतले. दोघांनी करुनिया शौर्य, घेतले देवांचे सकल ऐश्वर्य. तेव्हा संग्रामी सांडुनी धैर्य, देव पळते झाले. इंद्र वायू यम कुबेर, गाही केले सर्व जर्जर, कुबेरांचे निधी सत्वर हिरोनिया आणिले. सांडोणी ऐश्वर्याची आशा, देव पळाले दहा दिशा, प्राप्त झाली दुःखदशा कोणासी ती सांगावी. प्रतापी ते दोघे असुर, सूर्यांचा घेतला अधिकार, दोघे सूर्य होऊनी सत्वर प्रकाशले त्रैलोक्या. दोघे चंद्र होऊनी निश्चिती, त्रैलोक्य पडली चंद्रकांती. शुक्ल कृष्ण पक्ष स्थिती करीते झाले निजांगे, वायूंचा अधिकार चालविला, तैसेची पर्जन्य पाडिला. यथाकाळी वर्ष लागला जन इच्छे करुणिया, अग्नीचे कर्म चालविले, त्रैलोक्यांचे राज्य घेतले. दिक्पाळ ते पळून गेले अधिकार सांडुनिया. वरुणाचा घेऊनी अधिकार, सप्तसमुद्र केले आज्ञाधर, काळांचाही दंड सत्वर हिरावूनी घेतला. ऐसे राज्य करिता दैत्यपाळ, काही निघून गेला काळ. तेव्हा देव मिळून सकळ स्मरते झाले देविते. तिने पूर्वी आम्हा वर दिला, तुम्ही स्मराल तेव्हा जेव्हा मला संकटी पावेल तुम्हाला दुःख नाशीन तक्षणी. देवीचा वर आणुनी मणी, मग सर्वांनी विचार करुणी हिमपर्वता लागुनी येते झाले ते काळी. सर्व व्रतांजली होऊन करीते झाले साष्टांग नमन, अष्टभावांते पाहून स्तवन करीती देवीचे. कंप रोम विवरणे स्वेद, स्तंभ रोदन कंठ गद, नृत्य गायादी आनंद अष्टही भाव जाणीजे. पाद जाणू ऊर कर शिर, ही भूमीसी लावणी सत्वर, मन दृष्टीसी स्वरूपी धर, मंत्र वाचेन वदावा. ऐसे साष्टांग नमस्कार करुणी देवीसी अपार, सविते झाले सुरवर व्रतांजली होऊनिया. पूर्वी म्हणूनिया दिव्य मंत्र, मग आरंभिते झाले स्तोत्र, त्यांचे मंत्राचा अर्थ पवित्र. प्रथम तुम्हासी सांगतो मंत्र भावार्थ, देव होऊनी नम्र भूत, अनन्य भावे स्तवन करीत, म्हणती नमो देवी तुझ प्रत.
महादेवी तुझ नमो. तेचीच शिवे तुंते जाण, सतत असो आमुचे नमन. नमो प्रकृती भद्रे तुझ लागून, सर्वनाम नमो नम. हा मंत्र प्रथम योजून, करिता षोडोपचारे पूजन, श्री जगदंबा होई प्रसन्न, भक्ता कारणे संतोषे. अथवा जे हिरण्यसूक्त त्यांच्या प्रतिमंत्रे निश्चित, यथाविधी जे पूजा करीत, षोडशोपचार अर्पणी, तयासी देवी प्रसन्न होत, मानसी इच्छिले ते देत, साधही चारही पुरुषार्थ, ऋद्धिसिद्धी सर्वही. ऐसे मंत्र सिद्धिफल सांगून, आता त्यांचा स्पष्टार्थ वदेन. ती सर्वार्थ प्रकाशक म्हणून देवी म्हणती तिज लागी, सर्व देवाहुनी वरिष्ठ, यास्तव महादेवाचे नाम श्रेष्ठ, शिवाची पत्नी असे स्पष्ट, शिवा नाम म्हणून ही सर्वार्थे उत्पन्न करीत, म्हणून प्रकृती नाम निश्चित. भद्र म्हणजे कल्याण होत, भद्रा नामे करुणी तुझ्या या सर्व नामे करुण, तुझ कारणे आमुचे नमन, प्रतिनामंत्र जपून नमस्कार असो सर्वदा. मंत्राचा सांगितला स्पष्टार्थ, आता स्रोतांचा एक भावार्थ, श्रवण पठणे कृतार्थ, श्रोत्या वक्त्यासी करीजो स्तोत्रार्थ. रौद्रा नित्या गौरी धात्री, ज्योत्स्ना चंद्ररूपिणी सर्वत्री, सुख कल्याण जनयत्री, रिद्धी सिद्धी तुझ नमो. निकृती पर्वतशोभा शर्वाणी, दुर्गा दुर्गपारा सारा भवानी, ख्याती कृष्णा धुम्रा सर्वकारिणी, अतिसौम्या तुझ नमो. अतिरौद्रा जगप्रतिष्ठा, देवी कृती सर्ववरिष्ठा, तुझ नमो तू सर्वश्रेष्ठा, प्रतिनामी तुझ नमो. सर्व भूतांचे ठाई जाण, जी विष्णू माया म्हणती पूर्ण, त्या देवी कारणे नमन अमुचे असो सर्वदा. जी सर्व भूतांचे ठाई चेतना ऐसे म्हणती पाही, तिज कारणे लवलाही नमस्कार असो तो सर्वदा. जी जगदंबा सर्वभूती बुद्धिरूपे असे निश्चिती, तिज कारणे नमस्कृती प्रतिमंत्री असो की. जी सर्वभूती निरंतर निद्रारूपे राहिली स्थिर, तिज कारणे नमस्कार आमुचे असोत सर्वदा. जी चांडिका सर्वभूती क्षुधारूपे झाली राहती, त्या देवी कारणे निश्चिती नमस्कार आमुचे सर्वदा. जी सर्व भूतांचे ठाई जाण छायारूपे राहिली आपण, त्या देवी प्रती नमन आमुचे असो सर्वदा. जी सर्व भूती पाहे शक्तिरूपे राहिली आहे, तिज कारणे नमस्कार हे आमुचे असोत सर्वदा. सर्व भूती जी चांडिका तृषारूपे असे देखा, तिज कारणे असोत का नमस्कार आमुचे सर्वदा. जी राहिली सर्वभूती रूप धरुनिया शाती, नमस्कार अनेक तिज प्रती आमुचे असोत सर्वदा. जी सर्व भूती सतत जाती रूपे स्थिर वर्तत, तिथे आमुचे निश्चित नमस्कार असोत सर्वदा. जी सर्व भूतमात्री जाण लज्जारूपे राहिली आपण, त्या देवी कार्य नमना आमुचे असो सर्वदा.
जी सर्व भूतांची ठाई शांतिरूपे असे पाही, तिज कारणे सर्वदाही नमस्कार सुत आमुचे. सर्वभूती निरंतर जी श्रद्धारूपे असे स्थिर, त्या देवीसी नमस्कार आमुचे असुत सर्वदा. जी सर्व भूती समान क्रांतिरूपे असे जाण, त्या देवी भगवतीचे नमन आमुचे असो सर्वदा. जी लक्ष्मी रूपे राहिली सर्व भूतांचे ठाई संचरली, त्या देवीसी असो वाहिली नमस्कृती आमुची सर्वदा. जी सर्व भूती चराचर वृत्तीरूपे असे स्थिर, तिज कारणे नमस्कार अमुचे असुत सर्वदा. जी सर्व भूतांचे ठाई जाण स्मृतिरूपे राहिली आपण, त्या देवी कारणे नमन अमुचे असो सर्वदा. जी सकळ भूती सतत दयारूपे असे वसत, त्या देवीसी निश्चित नमन असो सर्वदा. जी सर्व भूती पाहे दृष्टीरूपे राहिली आहे, त्या देवीसी लवलाहे नमस्कृती आमची. जी सर्व भूती स्थिर राहे मातृरूपे निरंतर, तिज कारणे नमस्कार आमचे असुत सर्वदा. जी सर्व भूती आपण भ्रांतिरूपे राहिली पूर्ण, त्या देवी कारणे नमन आमचे असो सर्वदा. सर्व इंद्रियांची अधिष्ठात्री भूतव्याप्त देवी जनयत्री, चित्तरूपे व्यापिली सर्वत्री, तिज प्रती नमो नमः. अभिष्टाश्रंशे करुण पूर्वी देवांनी स्तविली जाण, तैसेची इंद्राने सर्व दिनी पूर्ण सेविली ती शुभ करो, ती शुभ हेतु ईश्वरी जाण, करू आमचे शुभ कल्याण, सर्व आपदांचे निरसन करो क्षण न लागता. आता दैत्य तापे करुण तप्त होऊनी गेले केले नमन, तरी याची क्षणी येऊन सर्व दुःखे निवारी. मेधा ऋषी म्हणे सुरथा देवैसे स्तविती असता, जाणवी स्थान तत्वता. पार्वती तेथे पातली ती बोलती झाली सुरांते, तुम्ही येथे स्तविता कोणाते, तो तिच्या देहापासून त्वरिते स्त्री एक उत्पन्न झाली, तीच महासरस्वती जाण. पार्वतीच्या देहापासून अवतार तिसरा घेऊन बोलती झाली ती येथे. म्हणे पार्वती एके निश्चिती, देव हे माझे स्तवन करती, शुभ निशुभांनी रक्षिती, पराभविले म्हणून या शरीर कोशापासून झाली, म्हणून कौशिकी नाम पावली, ती ही लोकी गाईली शिवा म्हणून सर्वथा. ऐसी कौशिकी होता उत्पन्न, पार्वती झाली कृष्णवर्ण, यास्तव कालिका नाम पाहून हिमपार्वती राहिली. त्यानंतर महासरस्वती दिव्य रूप झाली धरिती, त्रैलोक्य तुझी स्त्री निश्चिती, तैसी नाही पाहता ती रती मनोहर, कोटी गुणे असे सुंदर. तेव्हा चंडमुंड महासुर पाहते झाले ते ते शुभ निशुभांचे श्रेष्ठ, जे भृत्य असती महावरिष्ठ, देवी ते पाहुनिया स्पष्ट सांगते झाले शुभासी. राजा अत्यंत सुंदर श्रीरत्न से मनोहर, हिमवंत पर्वत तोर तयावरी पाहिले, जिच्या रूपाची कांती दाही दिशा पडली दीप्ती, हिमवंत पर्वत निश्चिती शोभाविला तियेने. कोणाची ती आहे कोण हे न कळे वर्तमान, ऐसे सुंदर स्त्रीरत्न तुझे नाही त्रैलोकी.
ती कोण आहे जाणून अवश्यमेव करावे ग्रहण. त्या स्त्रीरत्ना वाचुनी जाण. सर्व ही रत्ने व्यर्थ तुझी, जी रत्ने त्रैलोक्य अससी. मणी गजाश्वादी निश्चिती, ती सर्व तुझे गृही शोभती. सांप्रतकाळी दैत्येंद्रा आणिले त्वा इंद्रापासून ऐरावत हे गजरत्न. परिजातक तरुही जाण उच्चश्रवा हे तैसा. ब्रह्मदेवांचे अत्युद्भुत विमानरत्न आणिले येत. असयुक्त जे का तिष्ठत तवांगणी दैत्येंद्रा. जिंकोणी त्वा कुबेराला महापदमणी दी आणिला. किंजकिलिनी अमरमाला तुझ दिदली समुद्रे पंकजमाला शोभिवंत. जी कधीच नाही सुकत सदा राहे टवटवीत. ती गळा घातली आपुल्या. वरुणांचे छत्र हे जाण तुझे गृही असे आपण. सर्वदा ज्यापासून सुवर्ण वृष्टी होत असे की. दक्ष प्रजापतीचा उत्कृष्ट रथामध्ये जो रथ श्रेष्ठ तुझ प्राप्त झाला स्पष्ट. जो वरिष्ठ सर्वाहुणी मृत्यूंची उत्क्रांती देणार ऐसी आणिली तुझा शक्ती दुस्तर. वरुणाचा पाश सत्वर तव बंधुने आणिला. नाना रत्न जाती अपार समुद्री निघाले त्यांचे निकर. निशुंभे आणुनी सत्वर आपुल्या गृही साठविल्या. शुद्ध आणि नित्य नूतन अग्नी ऐसे तेजायमान. वस्त्र हृदय हे तुझ लागून अग्नी देता झाला. या प्रकारे त्या दैत्यवरा सर्व रत्ने आणिली घरा. स्त्रीरत्नांमध्ये ही सुंदरा गरका हो नानसी. मेधा म्हणे सुरथाप्रती त्या चंडमुंडांची वचनोक्ती शुभ ऐकोणी निश्चिती. काय करीती झाला सुग्रीव नामे महासुर सर्व दूतांमध्ये चतुर. त्याते पाठविता होय सत्वर बोधुनी आणया तिजलागी. शुभ म्हणे सुग्रीवा लागून त्वा हिमपर्वती जाऊन ऐसे ऐसे बोल की वचन जेणे वश होय आम्हाती. या माझ्या वचने करुण त्वा तीस बोधिले असता जाण. स्वयमेव प्रीती धरुण मजजवळी येईल ती. या प्रकारे वचनोंतरी त्वा कार्य करावे सत्वरी. ऐसे बोलून तो झडकरी पाठविला रायाने. तो शोभिवंत हिमपर्वत सुग्रीव तेथे गेला त्वरित. जेथे देवी होती निश्चित तेथे सेवेची पातला. नम्र मंजुळ मधुरवाणी बोलता झाला देवी लागुनी. म्हणे एक तू कल्याणी दूत मी येथे आलो असे. त्रैलोक्याचा चराचर जो सर्व दैत्यांचा ईश्वर शुभनामा राजेश्वर त्यांचा दूत असे मी. तेने पाठवले पाही यास्तव पातलो या ठाई. तुझ्या समीप लवलाही त्यांचे वाक्य सांगतो. तो जे बोलिला असे वचन ते मी सांगतो तुझ लागून. देवयोनीचे ठाई जाण माझी आज्ञा सर्वत्री. ब्रह्मादिक जे सुरवर ते माझे असती किंकर. समस्त माझे आज्ञाधर मम वचने वर्तती. म्या सकळ देव जिंकिले त्रैलोक्य आपुलेसे केले. देव माझे स्वाधीन झाले यज्ञभाग मी सेवी.
या त्रैलोक्याचे ठाई जाण जे जे असे श्रेष्ठ रत्न ते ते माझे गृही येऊन शोभते झाले सर्वही. पहा गजरत्न ऐरावत सर्व जगात श्रेष्ठ निश्चित. देव मिळवून या समस्त उच्चश्रवा अर्पिली. तैसीच देवगंधर्वाचे ठाई सर्पदार्णव देवगृही. जी वस्तुरत्ने सर्वही ती माझीच असती निर्धारे. सर्व रत्नांमध्ये वरिष्ठ तू स्त्रीरत्न अससी श्रेष्ठ ऐसे आम्ही मानितो स्पष्ट. तरी आता एक करी रत्नभुक्ते आम्ही बरवे यास्तव त्वा आम्हासी वरावे. आम्ही तुझ लागी सेवावे हेची एक योग्यजनी. माते अथवा बंधू निशुभाते तुझसी योग्य सेवनाते आम्हा वाचून त्रैलोकाते तुझ योग्य कोणी असेना. आम्ही पराक्रमी दोघे जण तू चंचला पांगी योग्य रत्न माझ्या परिग्रहे करुण सर्व ऐश्वर्य पावसी. ऐसे जाणून विचार करी मज लागी येऊनी वरी तू पट्टमहिषी निर्धारी प्राणेश्वरी होसील. मेधा म्हणे सुरत जाण दूतांचे ऐकुणी भाषण दुर्गा भगवती हासून गंभीर शब्दे वदतसे. जेच्या इच्छा मात्रे करुण ब्रह्मादिक झाले उत्पन्न उत्पत्ती संहार पालन धारण करी जगाचे ते जगन्माता भगवती बोलती झाली दूताप्रती. तू सत्य बोललासी निश्चिती किंचित मिथ्या नसे की. त्रैलोक्याचा राजेश्वर तो शुभ दैत्यांपती असे थोर ते तेची त्यांचा बंधू साचार दोघे समर्थ असती ते. परंतु जरी हे मजसी पूर्वीच समजते वेगेसी तरी व्यर्थ प्रतिज्ञेसी करुणी गुंतले नसते की. पूर्वी अल्पबुद्धी करुण प्रतिज्ञा मी केली जाण दूता सांगते तुझ लागून उपाय ते सुचेना. जो मज युद्धी जिंकील सत्वर तोची करीन निश्चय वर ऐसी या प्रतिज्ञेसी साचार मिथ्या कैसे करावे. अकस्मात ते येथे येऊन शुभ निशुभ दोघे जण शीघ्र युद्धी मज जिंकोण पाणिग्रहण करोत का. दूत बोले चांडिके ते व्यर्थ गर्व करीसी त्याते मज पुढे एकही वाक्य ते बोलू नको देवी तू. या त्रैलोक्या माझारी शुभ निशुभांचे समरी युद्ध करी ऐसा केसरी समर्थ कोणी असेना. शुभ निशुभांचे सेवक त्यांचे पुढे राहू सन्मुख ऐसी शक्ती नाही देख इंद्रादिकासी सर्वता. हे काय तुझ सांगावे पुन्हा तू तव स्त्री एकटी जाना. इंद्रादी सर्व देवगणा दैत्य संग्राम दुस्तर शुभ निशुभांचा सन्मुख तू स्त्री कैसी राहशील देख. आताची माधवाक्यांचे सुख मानोनी चाल शुभांगी. आताची माने करुणी जावे हे आम्हासी दिसते बरवे. केशाकर्षण करून घ्यावे मग यावे कशाला. केशाकर्षण करून केलिया गौरव नसे जाण थोर मरणाहुनी अपमान ऐसे सर्व ज्ञाते बोलती. देवी म्हणे दूता लागून खराची बळी शुभ जाण तैसाची निशुभही बळवान. परी काय करू प्रतिज्ञेसी पूर्वी विचार न करिता प्रतिज्ञा केली म्या तत्वता. जे होणार ते हो आता दूता जाऊनी सांगे तू. माझ्या प्रतिज्ञेचे निरूपण जे हे सर्व युद्ध कारण आदरे सांगिजे दैत्या लागून तो जे युक्त तैसे करो.
श्रोते हो व्हावे सावधान. आता पुढील अध्यायी जाण. धूम्रलोचनांचे हनन तुम्हा लागे कथन करू. गाता ऐकता हा अध्याय नाश पावती सर्व अपाय. मानसी इच्छिले प्राप्त होय धनसूत दारादी सर्वही. विद्यार्थ्यांसी विद्याप्राप्ती, योगियांसी आरोग्यस्थिती, मुमुक्षुसी मोक्ष निश्चिती प्राप्त याचने होतसे. हे महासरस्वतीचे आख्यान करिता झालो तुझ कथन. तृतीय अवतारोत्पत्ती जाण दूत संवादही निरोपिला. देवीनी जैसे बोलविले तैसेच येथे वर्णन केले. सज्जनी पाहायचे परिसले कृपा करुणी सर्वदा. श्री भगवतीस नमस्कार माझे असोत निरंतर. तीच हा ग्रंथ करणार निमित्त राम निर्धारे. इति श्रीमार्कंडपुराणे सार्वणिक मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने देवतारदूत संवाद निरूपणं नामं पंचमोऽध्याय. श्री जगदंबार्पणमस्तु. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये जय महाकाली श्री स्वामी समर्थ असे लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण हो ही दुर्गाचरणी स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद.